तेल तापलेलं आहे, आपण त्याच्यामध्ये एक वाटी बारीक रवा टाकूया आणि रवा चांगला मिक्स करून घेऊ तेलात. रव्याचा खरपूस वास येईपर्यंत रवा व्यवस्थित भाजून घेऊया. आपण रवा व्यवस्थित भाजून घेतलाय, त्याच्यात आपण ड्रायफ्रुट्स टाकूया. आता ड्रायफ्रुट्स टाकून व्यवस्थित रवा भाजून घेऊ परत. त्याच्यामध्ये आता आपण एक वाटी पायनॅपलचे तुकडे टाकणार आहोत आणि परत मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आणि त्याच्यामध्ये एक वाटी पायनॅपलचा प्युरे, पायनॅपलच्या दोन तीन स्लाइस मिक्सरला बारीक करून हा प्युरे बनवलेला आहे. एका वाटी रव्याला दीड वाटी गरम पाणी टाकणार आहोत. पाच मिनिटं झाकण लावून आपण रवा शिजून देऊया. झाकण उघडू आणि एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्यात आपण एक वाटी साखर घालूया किंवा तुम्हाला जितकं गोड हवं तितकं तुम्ही साखर घालू शकता. आणि परत एकदा मिक्स करून घेऊ. साखर मिक्स करून झाल्यावरती आपण एकदा त्याला वाफ काढून घेऊ. आता आपण झाकण काढूया आणि रवा व्यवस्थित एकदा परतून घेऊ. हा आपला पायनॅपलचा शिरा तयार झालेला आहे. याला पिवळा कलर आलेला नाही, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यात फूड कलर टाकू शकता येलो कलरसाठी, पण आम्ही नॅचरलच ठेवलाय हा.